नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. धनत्रयोदशीला सोने चांदी नाही घेऊ शकत तर सोन्यापेक्षाही मौल्यवान ह्या तीन वस्तू आपण नक्की खरेदी करायच्या आहे, ज्यामुळे वर्षभर घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील. कुठल्या आहेत ह्या तीन वस्तू आपण आता पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि पूजाविधी आणि मुहूर्तही बघणार आहोत. नमस्कार मंडळी, धार्मिक मान्यतेनुसार धनत्रयोदशीला केल्या जाणाऱ्या खरेदीचा उद्देश हाच असतो की आपण त्याद्वारे आपल्या घरामध्ये धनसंचयामध्ये भर घालावी. सध्याचे सोन्या चांदीचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नाही. पण सोनंच कशाला हवं, सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा काही गोष्टी आहेत ज्या माता लक्ष्मीला सोन्यापेक्षाही अत्यंत प्रिय आहे. आपण त्याची किंमत पैशामध्ये करू शकत नाही आणि या वस्तू साक्षात देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांनाही प्रिय आहे. जी वृद्धी आपल्याला धनतेरसला सोने खरेदी करून होत नाही, त्याचप्रमाणे आपली जी आर्थिक वृद्धी आहे ती या गोष्टी खरेदी करून नक्कीच होणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण धनतेरसच्या दिवशी आपल्याला काय खरेदी करायचं आहे, ज्या गोष्टीमुळे आपली आर्थिक वृद्धी ही 13 पटीने वाढेल, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा नक्कीच. पण चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी किंवा जय धन्वंतरी माता असे नक्की लिहा. पुराणानुसार जेव्हा धन्वंतरी देवांचा जन्म झाला तेव्हा एका पात्रात अमृत घेऊन आले होते. देव धन्वंतरी हे दिवशी कलश घेऊन प्रकट झाले. त्या दिवशी भांडी विकत घेण्याची देखील परंपरा आहे. येत्या 18 ऑक्टोबर 2025ला शनिवारच्या दिवशी आलेली आहे धनत्रयोदशी, दिवाळीचा दुसरा दिवस. तर पहा, शनिवारी म्हणजे 18 ऑक्टोबरला सकाळी 8:03 पासून तर 9:30 शुभ मुहूर्त आहे. त्यानंतरचा दुसरा दिवस मुहूर्त 1:50 पासून ते सायंकाळी 4:45 लाभ मुहूर्त आहे. त्याचप्रमाणे तिसरा आणखीन एक मुहूर्त म्हणजे सायंकाळी 6:12 पासून तर 7:45 देखील लाभ मुहूर्त आहे. परत रात्री 9:18 पासून उत्तर रात्री 12:24 शुभ आणि अमृत मुहूर्त असल्यामुळे या शुभ काळामध्ये आपण वही पूजन करायचं आहे. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला आपल्या परिस्थितीनुसार आपण जर काही छोटी मोठी खरेदी करणार आहोत तर ती देखील या मुहूर्त काळामध्ये करू शकता. आता आपण एक एक करून पाहूया की धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला नेमकं काय काय घ्यायचं आहे. पहा, त्या ज्याची परिस्थिती आहे त्यांनी सोनं चांदी घ्यावं. त्याचबरोबर सोन्या चांदीपेक्षाही या दिवशी काही तांब्याच्या पितळाच्या भांड्या असतात त्याही तुम्ही घेतले तरी चालेल. तांब्या पितळाच्या वस्तू असतात तर त्या घेण्यालाही खूप जास्त महत्त्व आहे, कारण पितळ हे असतं अगदी सोन्यासारखंच, दुसरा धातू असतो. पितळ खरेदी करण्याला सुद्धा या दिवशी सोन्या इतकेच महत्त्व आहे. जर तुम्हाला सोने खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही सोन्यासारखाच दिसणारा पितळेचा कुठलेही एक वस्तू खरेदी करू शकता, त्याने देखील तितकेच मोल आहे, आपल्याला तेवढेच पुण्य मिळते.
तुमच्याकडे देवपूजेतला म्हणजे देवाचा ताट नसेल, तामण नसेल किंवा समय नसेल, तर देवपूजेसाठी लागणारे दिवे नसतील तर तेही तुम्ही देवी देवतांच्या मूर्ती अद्यापही येत नसतील तर त्या बऱ्याच दिवसांनी घेण्याची इच्छा असेल त्याही तुम्ही घेऊ शकता. जर धनत्रयोदशीच्या निमित्ताने तुम्ही त्या तांब्या पितळाच्या मूर्त्या बनवून घेऊ शकतात किंवा ज्यांना देवी देवतांचे टाक घ्यायची इच्छा आहे किंवा बनवायला टाकले असेल तर ते तुम्ही लवकरात लवकर ते टाकही बनवायला टाका. जर तुम्ही टाक बनवायला टाकले नसतील तर मग तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी घरी आणून त्यांची स्थापना करून देवघरामध्ये स्थापना करू शकतात. आता आपण पाहूया की धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की कोणकोणत्या वस्तू या खरेदी कराव्यात. खरं तर या वस्तू अतिशय कमी किमतीमध्ये मिळणाऱ्या आहेत आणि अगदी सामान्यातला सामान्य माणूस देखील या वस्तू खरेदी करू शकतो. त्याचबरोबर त्याचा आपण पैशात मोलभावही करण्यापेक्षा त्याचे महत्त्व काय आहे किंवा ते सोन्यापेक्षाही मौल्यवान कसे आहेत हे समजून घेणे देखील खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, मग पहिली महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे विड्याचे पान, ज्यांना आपण खाऊची पानं किंवा नागवेलीची पानं या नावाने सुद्धा ओळखतो. धनत्रयोदशी असो किंवा लक्ष्मीपूजन असो किंवा इतर कोणतीही पूजा असो, तर या दिवशी आपण मंगल कलशामध्ये याची स्थापना करतो आणि मंगल कलशामध्ये आपण चैतन्याचा प्रतीक म्हणून ही पाने लावत असतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेमध्ये दोन विड्याचे पानं देवाजवळ अशी ठेवावीत की त्याचे देठ देवाकडे येईल आणि या दोन्ही विड्यांच्या पानावरती हळदी कुंकू आपल्याला पसरवायचं आहे. म्हणजे एक पानावरती हळद आणि दुसऱ्या पानावरती कुंकू. हळद कुंकाच्या करंड्याप्रमाणे ही दोन्ही पाने देवाजवळ स्थापित करायची आहे आणि त्यानंतर हळदीच्या पानावरती शुभ आपल्याला लिहायचं आहे आणि कुंकाच्या पानावरती लाभ असं आपल्याला लिहायचं आहे. हे नाव अगरबत्तीच्या काडीने देखील तुम्ही काढू शकता. आपल्याला या पूजेचे संपूर्ण फळ मिळावं यासाठी शुभ आणि लाभ हे नाव दोन्ही पानावरती लिहायचं आहे आणि या दोन्ही विड्याच्या पानांची धूप दीपाने ओवाळून पूजा देखील करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी ही विड्याचे पानांवरील हळद कुंकू पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहे. मग भले तुमच्या आजूबाजूला कुठे पाणी नसेल तर तुम्ही घरामध्ये एका तांब्याच्या पाणी घेऊन, तांब्यामध्ये पाणी घेऊन त्या विड्यांवरील हळदी कुंकाचे पाणी नंतर ते झाडांना टाकायचं आहे किंवा कोणाच्या पायाखाली येणार नाही अशा ठिकाणी हे पाणी ओतून देऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला धनतेरसच्या दिवशी अत्यंत शुभ आणि लाभ असे फळ मिळेल. यासाठी तुम्हाला महत्त्वाचा आणि प्रभावशाली हा उपाय नक्की करायचा आहे. तसेच बघा, आपण या दिवशी विड्याच्या पानांचा वेल देखील लावू शकतो, जेणेकरून या शुभ दिवशी या वेलाची पाने तुम्ही प्रत्येक वेळी पूजेसाठी देखील वापरू शकाल.
यानंतर दुसरी वस्तू म्हणजे लाह्या आणि बत्ताशे. धनत्रयोदशीची पूजा असेल किंवा लक्ष्मीपूजन असेल, यामध्ये लाह्या आणि बत्ताशा यांना खूप महत्त्व आहे. माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा पदार्थ म्हणजे लाह्या आणि बत्ताशे. त्याचबरोबर भगवान विष्णू असतील, कुबेर देवता असतील किंवा आपले धन्वंतरी देवता असेल, यांना सुद्धा पांढऱ्या रंगाची मिठाई अत्यंत प्रिय आहे आणि त्यामुळे लाह्या आणि बत्ताशे आपण नक्की खरेदी करावी आणि त्यामुळे आपल्याला घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होत आहे आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभराट देखील होत आहे. लाह्या तांदळाच्या खरेदी करायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा अत्यंत महत्त्वाचा गोष्ट किंवा पदार्थ आहे आणि त्यामुळे नक्की हा पदार्थ तुम्ही खरेदी करावा. आता त्यानंतर तिसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते, ती वस्तू म्हणजे झाडू. आपण दिवाळीला लक्ष्मीपूजन करतो, त्यामध्ये खरा मान आहे तो झाडूला आणि त्यामुळे लक्ष्मीपूजनासाठी जो झाडू लागतो त्याची खरेदी धनत्रयोदशीच्या दिवशीच करायची आहे. आता हा झाडू लक्ष्मी आणि केरसुनी रूपी लक्ष्मी आपल्या आपल्या घरी धनत्रयोदशीच्या पूजेच्या निमित्ताने आणायची आहे आणि तिची लक्ष्मी पूजनाच्या दिवशी पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला घरातील सर्व दारिद्र्यता बाहेर जाईल, निघून जाईल. माता लक्ष्मी सदैव स्थायी स्वरूपामध्ये तिच्या पतीसह आपल्या घरामध्ये वास्तव्य करीन, हीच आपल्याला तिला प्रार्थना करायची आहे. आता पुढील महत्त्वाची वस्तू किंवा पदार्थ म्हणजे धने अख्खे. धने म्हणजे ज्यापासून आपण कोथिंबीर तयार करतो असे धने. तुमच्या घरी अगोदरच धने उपलब्ध असतील तरीही आपल्याला नवीन धने धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणायचे आहे. असं म्हणतात की यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवत नाही आणि भरभराट कायम राहते. खरेदी केलेले धने लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजेमध्ये पूजायला ठेवायचे. दुसऱ्या दिवशी हे पूजलेले धने आपल्या घरातील कुंडीमध्ये लावायचे आहेत. असं म्हणतात की धनत्रयोदशीच्या दिवशी जे धने आपण पूजतो ते धने जर आपण आपल्या घरातील कुंडीत किंवा शेतात लावले तर चांगले उगवून आपल्याला वर्षभर खूप जास्तीत जास्त भरभराट होते. हे धान्य आपल्या कुंडीमध्ये नक्की पेरायचे आहे. तुमच्या घरात जर धान्य झाड नसेल धन्याचे, असं मानलं जातं की आधी आर्थिक स्थितीही चांगली राहते. तुम्ही असे धने पर्समध्येही ठेवू शकता. त्याचबरोबर या दिवशी धने आणि गूळ याचा नैवेद्य धन्वंतरी देवीला दाखवायला जातो. त्यानंतर आपण प्रसाद रूपामध्ये हा खायचाही असतो. किंवा जर तुम्ही धने मातीतील कुंडीत लावू शकत नसाल तर दुसऱ्या दिवशी तुम्ही धने स्वयंपाकासाठीही वापरू शकता. फक्त हे धने आपल्याला इतरांना कोणालाही द्यायचे नाही आहे, घरातच वापरायचे आहे. आता यानंतर पुढची महत्त्वाची वस्तू म्हणजे मातीच्या पंत्या. जरी आपल्याकडे गेल्या दिवाळीच्या पंत्या उपलब्ध असल्या तरीही 5 का पण होईना पण मातीच्या पंत्या नक्की खरेदी करायच्या आहे, कारण माता लक्ष्मी मातीच्या वस्तू अत्यंत प्रिय आहे. बघा, दिवाळीत प्रत्येक लक्ष्मी पूजनात माता लक्ष्मीची मूर्ती ही मातीचीच असते.
तसेच या सर्व पंत्यांमध्ये आपल्याला दिवाळीच्या दिवसांमध्ये थोडं थोडं तेल टाकून त्यामध्ये दुहेरी वात लावून त्या पंत्या प्रज्वलित करायच्या आहे. आपण आपली भारतीय संस्कृती कधीही विसरायची नाही. बाजारामध्ये इतर काही पण येऊ द्या, पण जुनं ते सोनं कशाला म्हणतात? आणि त्यामुळेच आपण या धनत्रयोदशीच्या निमित्ताने 5 का होईना मातीच्या पंत्या नक्की खरेदी करायच्या आहे. भले तुमच्याकडे मागच्या वर्षीच्या पडलेल्या पंत्या असतील तरीही पण 5 पंत्या नवीन खरेदी करू शकतात. त्यानंतर अत्यंत महत्त्वाची वस्तू जी सोन्यापेक्षा सुद्धा मौल्यवान आहे आणि ती साक्षात माता लक्ष्मीचे प्रतीक सुद्धा आहे, ती वस्तू म्हणजे मीठ. खडे मीठ, ज्याला आपण समुद्री मीठ म्हणतो. या समुद्री मिठाला साक्षात माता लक्ष्मीचा भाऊ मानले जाते, म्हणून तुम्ही नक्की हे मीठ खरेदी करायचे आहे. त्यानंतर त्या मिठाचा वापर आपण आपल्या पूजेमध्येही करायचा आहे. धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये आणि लक्ष्मीपूजनामध्ये मीठ पूजेसाठी वापरायचं आहे. मातीच्या भांड्यामध्ये हे मीठ पूजायचं आहे. म्हणजे पूजेमध्ये आपण जे मातीचे सुगड वापरतो ना, त्यामध्ये हे मीठ भरून पूजेमध्ये ठेवायचं आहे. 7 धान्य ठेवणार आहोत त्याबरोबर हे मीठही ठेवायचे आहे. आणि त्यानंतर ते मीठ स्वयंपाकघरामध्ये आपण स्वयंपाकासाठी देखील वापरू शकतो. जेव्हा आपण धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ खरेदी करतो ना, त्यामुळे घराचा जो मालक असतो त्याची प्रगती व्हायला देखील मदत होते. त्याचप्रमाणे भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची कृपा सुद्धा आपल्यावर संपूर्ण कुटुंबावरती राहते. कारण मीठ हा समुद्री पदार्थ आहे आणि समुद्र मंथनातून आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळाल्या आहेत. माता लक्ष्मीची उत्पत्ती सुद्धा समुद्र मंथनातूनच झालेली आहे. मिठाचं महत्त्व आपल्या सर्वांना जीवनामध्ये आहेच. आपण गोड पदार्थ केला तरी त्यामध्ये थोडे मीठ टाकतो आणि जो गोड पदार्थ असतो तो मिठामुळे अजून चवदार होतो. म्हणूनच आपल्याला मिठाचं महत्त्व जपलं पाहिजे. आणि मीठ सुद्धा आपल्याला समुद्रातूनच मिळतं. आणि जो काही धन्वंतरीचा दिवस आहे तर त्यातल्याच बऱ्याच गोष्टी ह्या पूजा समुद्रातूनच वस्तूंची किंवा समुद्रातूनच ज्या वस्तू समुद्रातून आल्या आहेत त्याचीच आपण पूजा करतो. त्यामुळे मग आपल्याला मिठाची देखील त्या दिवशी पूजा करायची आहे. आता त्याचप्रमाणे म्हणजे त्याचबरोबर पुढची वस्तू म्हणजे दक्षिणावर्ती शंख. धनत्रयोदशीच्या दिवशी शंख खरेदी करणे शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही घरामध्ये दक्षिणावर्ती शंख आणून त्याची देवघरामध्ये पूजा करा. दिवाळीच्या पूजेच्या दिवशी शंखनाद नक्की करावा, त्यामुळे घरात लक्ष्मीची कृपा कायम राहते, निगेटिव्ह एनर्जी घरातून बाहेर जाते, आपण घरावरील संकटही दूर होते. तसेच लक्ष्मी मातेची सेवा म्हणून पांढऱ्या कवड्या देखील 5 खरेदी करू शकतात आणि त्याची स्थापना देवघरामध्ये करू शकता. आता बघा, त्यानंतर शेवटची महत्त्वाची वस्तू म्हणजे हळकुंड. हळकुंड खरेदी करायचं कारण म्हणजे भगवान धन्वंतरी म्हणजे साक्षात भगवान विष्णू आहेत आणि भगवान विष्णूच्या पूजेमध्ये पिवळ्या रंगाच्या वस्तू असतात किंवा पिवळ्या रंगाचे पदार्थ असतील तर त्याला जास्त महत्त्व आहे. हळकुंड हे वंशवृद्धीचे प्रतीक मानलं जातं, त्यामुळे तुम्ही जर हळकुंड खरेदी केलं तर लेकरवाळी हळकुंड खरेदी करावं. त्याबरोबर तुम्हाला या दिवशी तांब्या पितळाच्या वस्तू खरेदी करायच्या असतील तर तुम्ही त्यामध्ये तुम्ही कुबेर दिवा देखील आवर्जून खरेदी करू शकतात. कुबेर दिवा तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेमध्ये अवश्य लावू शकता. सोनं आणि चांदी भगवान कुबेराचं प्रिय धातू आहे. जर तुम्ही आर्थिकरित्या सक्षम असाल तर सोने चांदी नक्कीच एखादं नाणं तुम्ही त्या दिवशी खरेदी करू शकता. या दिवशी चांदी खरेदी केल्यामुळे यश, कीर्ती, ऐश्वर प्राप्त होते. तसेच गणेश लक्ष्मीची मूर्ती दिवाळीमध्ये पूजल्या जाणाऱ्या लक्ष्मी व गणेशाची मूर्ती देखील धनत्रयोदशीच्या दिवशीच खरेदी करावी. अशी मान्यता आहे की या दिवशी दिवाळीतील पूजेसाठी लक्ष्मीच्या मूर्तीची खरेदी केल्याने घरामध्ये समृद्धी येते व आर्थिक संकटातून सुद्धा तुम्ही मुक्त होता. जर ही मूर्ती चांदीची नसेल तर मातीची असली तरी चालेल. लक्षात ठेवा की मूर्त्या ह्या जास्त उंच मूर्त्या नसावा, हे देखील तुम्ही पाहूया. आपण काय खरेदी नाही करायचं. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला प्लास्टिकच्या वस्तू अजिबात खरेदी करायच्या नाही. त्याचबरोबर काचेची भांडी सुद्धा खरेदी करायची नाही. त्यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांना आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागेल, आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी चाकू, कात्री, सुरी यासारख्या टोकदार वस्तूही खरेदी करायच्या नाहीयेत. धनत्रयोदशीच्या दिवशी लोखंडाच्या वस्तू अजिबात खरेदी करायच्या नाहीये. जर तुम्ही गाडी खरेदी करणार असेल तर आधी ती बुक करून आणि त्या दिवशी आणू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी लोखंडी वस्तू खरेदी केल्या तर अशुभ मानले जाते. आपल्याला कुबेर देवतेच्या पूजेचे फळ मिळत नाही. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी भलेही कोणती वस्तू खरेदी करायची झाली नाही तर परंतु खोटा दागिना अजिबात खरेदी करायचा नाही. त्यामुळे सुद्धा तुम्हाला बऱ्याच वेळा लोखंडाचा वापर हा त्यामध्ये केलेला असतो. त्यामुळे हे सुद्धा तुम्ही टाळायचे आहे. आता दिवाळी म्हटलं की आपण नवीन कपडे खरेदी करतो, त्यामध्ये आपण धनत्रयोदशीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे अजिबात खरेदी करू नका. भले तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे खरेदी करायचे असतील तर ते तुम्ही धनत्रयोदशीच्या अगोदर खरेदी करून आणू शकता. मात्र धनत्रयोदशीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे किंवा काळ्या रंगाच्या वस्तू अजिबात घेऊ नये. ही चूक अजिबात करू नका. आणि एक चांगला सणवार आहे, लक्ष्मी आगमनाचा दिवस आहे. काळा रंग खरेदी करणे म्हणजे थोडक्यात निषेध या अर्थाने आपण त्याला म्हणतो आणि त्यामुळे काळा रंग हा खरेदी करू नका. तर धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही या वस्तू नक्की खरेदी करून आणू शकता आणि या वस्तू तुम्ही खरेदी केल्यामुळे तुमच्या धनसंचयामध्ये वाढ होईल आणि या वस्तू त्या रूपात लक्ष्मी मातेचे आगमन तुमच्या घरामध्ये होईल आणि तुमची आर्थिकदृष्ट्या प्रगती होईल. तर अशी होती धनत्रयोदशीची संपूर्ण माहिती. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जय श्री महालक्ष्मी. सर्वांनी मेसेज बॉक्समध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी, जय धन्वंतरी माता हे नक्की लिहा. धन्यवाद. मी पंडित रेखा गोसावी, टॅरो कार्ड रीडर, अंकशास्त्रतज्ञ आणि रेकी ग्रँडमास्टर तुमच्यासाठी नवनवीन माहितीचे असे व्हिडिओ नक्की आणेल. हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल परत एकदा धन्यवाद. तुम्हाला सगळ्यांच्या दिवाळीसाठी खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी सर्वांना.